युगपुरुष शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. या जयंतीनिमित्त सर्वप्रथम आपल्याला सर्वांनाच मनापासून त्यांना मी त्यांचं अभिवादन करते. आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवसाची सुरुवात वीरश्री मालोजीराजे भोसले यांच्या गडीला भेट देऊनच करत आहे. त्यांच्या चरणी मी नतमस्तक होते. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा वीरश्री सरदार मालोजीराव भोसले यांचं वास्तव्य ही पावन झालेली इंदापूरची ऐतिहासिक भूमी आहे. या मातीला त्यांच्या पराक्रमाचा ऐतिहासिक वारसा आहे. इंदापूरच्या गडीतच भोसले घराण्याचा वंशवेल विस्तारला. वीरश्री मालोजीराजांच्या पोटी शहाजी आणि शरीफजी हे पुत्ररत्न जन्मले. त्यांनी पुढे सगळ्यांच्या समोरच हा इतिहास घडवला. खऱ्या अर्थानं या ऐतिहासिक गडीचं रुपडं लवकरच पालटणार आहे. त्याचबरोबर इंदापूरच्या विकासालाही गती मिळणार आहे. आमचं काटेवाडी हे गाव इंदापूरच्या सीमेवरच आहे. आमच्या काटेवाडीपासून 4 गावं सोडली की इंदापूरची हद्द सुरू होते. त्यामुळं खऱ्या अर्थानं इंदापूर तालुक्याची शिव आणि आमची शिव अगदी लागूनच आहे. या माध्यमातून इंदापूरशी आणि इंदापूरकरांशी आमचं शिवथडीचं नातं आहे. त्यामुळं मला इंदापूर आणि इंदापुरांकराबाबत अधिकचा जिव्हाळा आहे. आणि आपल्याला माहिती आहे की दादांचं इंदापूरच्या लोकांवरती किती प्रेम आहे. कारण मी गेल्या 2-3 दिवस जेव्हा इकडे दौऱ्यासाठी आले तेव्हा जो निधी मामांच्या मार्फत जो आलेला आहे ते बघून खरंच वाटतं की दादांचं जरा जास्तच इंदापूरवरती प्रेम आहे. मला आणखी एका गोष्टीचा अभिमान आहे की इंदापूर तालुक्याच्या हद्दीत असणाऱ्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याचा संचालक म्हणून आदरणीय दादांची राजकीय कारकीर्द, राजकीय सहकार आणि सामाजिक क्षेत्रात त्यांनी यशस्वीपणे प्रवेश केला आणि त्यांची कारकीर्द आज या टप्प्यावर पोचलेली आपण सगळेजण बघतात. <laughs> तुमच्या सर्वांच्या प्रेमाच्या आणि आशीर्वादाच्या जोरावर आदरणीय दादांनी महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांना त्यानंतर कधीही मागवळून पाहिलं नाही. त्यामुळे आदरणीय दादांचं इंदापूरकरांवर अधिक प्रेम आहे. इंदापूरकरांच्या विकासाच्या माध्यमातून ते आपलं कर्तव्य बजावण्यात प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. इंदापूर तालुक्याच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी आदरणीय दादा कायमच तत्पर असतात. नीरा डावा कालव्याच्या आवर्तनाचा प्रश्न असो, नाहीतर लाकडी निंबोळी उपसा सिंचन योजना मार्गी लावण्याचा विषय असो, आदरणीय दादांनी कायमच इंदापूरकरांच्या भल्याचा विचार केलेला आहे. त्याचबरोबर तालुक्याच्या बंधाऱ्याच्या दुरुस्तीचं काम सुद्धा हाती घेण्यात आलेलं आहे.
सगळ्यात महत्त्वाचा निर्णय म्हणजे उजनी धरणाच्या बॅकवॉटरमधील मोठ्या पुलाला आदरणीय दादांच्या निर्देशनानुसार आपल्याला माहिती आहे सगळ्यांनाच की मंजुरी देण्यात आलेली आहे. इंदापूर तालुक्यातील शिरसोडी आणि करमाळा तालुक्यातील कुगावला जोडणाऱ्या या पुलाच्या बांधकामासाठी 396 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला. या पुलामुळं इंदापूर आणि करमाळा तालुक्यातील जनतेची दळणवळणाची गैरसोय दूर होणार आहे. आपले नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादांच्या माध्यमातून राज्याच्या सर्वांगीण विकासाचं काम सुरू आहे. राज्याच्या विकासासाठी ते आणि त्यांचे सहकारी अहोरात्र प्रयत्न करत आहेत. त्यांना साथ देण्यासाठी आणि या विकासाचा महामेरू पुढे नेण्यासाठी आपल्या सगळ्यांनाच मनापासून प्रयत्न करायचे आहेत. मी गेले 2 दिवस तुम्हाला हेच सांगते, आपण सगळेजण अगदी कसोशीनं या प्रयत्नामध्ये आहात. मी जास्तीचा काय वेळ घेत नाही. आपण हेच प्रेम, हेच पाठबळ देत राहणार आहात आणि द्याल हीच अपेक्षा आणि खात्री बाळग.